पंतप्रधान Narendra Modi 27 एप्रिलला Kolhapur दौऱ्यावरती आहेत. संजय मंडलिक आणि धैर्यशील मानेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा होणार आहे. तर Kolhapur आत पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होणार आहे. Kolhapur आमध्ये संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी निवडणूक होतीये. Kolhapur आत पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होईल. तर या ठिकाणी शाहू महाराज आणि संजय मंडलिक यांच्यात निवडणूक होणार आहे. यासाठी पंतप्रधान Narendra Modi यांची सभा होती आहे.
शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी 27 तारखेला सायंकाळी 5 वाजता सभा घेण्यासाठी Kolhapur दौऱ्यावर येत आहेत. आणि आम्हाला खात्री आहे की आज जर पाहिलं तर Kolhapur च्या दोन्ही उमेदवार आमचे हातकणंगले आणि Kolhapur आघाडीवर आहेत. पण ज्या वेळेला मोदी साहेबांची सभा होऊन जाईल त्यावेळी आम्हाला क्लीन स्वीप मिळेल आणि लाखाच्या वरती फरकानं या दोन्ही सीट निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.